मित्रो, दोन्ही हाताने लेखन कौशल्य शिकण्याचा हा नवीन व्हिडिओ आणि त्यामध्ये आपण पाहतात बोथ हँड सेंटेन्स प्रॅक्टिस, दोन्ही हातांनी वाक्यांचा सराव. एकाच वेळेला दोन्ही हातांचा वापर. सुरुवातीचे काही व्हिडिओ आपण पेन्सिलने लिहिले होतो आणि आत्ता मात्र तुमच्या हाताला सवय झाली की तुम्ही पेनाचा वापर करून पण तितक्याच छान पैकी लिहू शकताय. सेम स्पीड, सेम स्ट्रोक्स आणि सेम रायटिंग. आपल्याला अक्षर लिहायची नाही तर अक्षरांचे स्ट्रोक्स काढा व्यवस्थित. अवयव जोडले, अक्षरं झाली, अक्षरांपासून शब्द झाले आणि शब्दांचं वाक्य झालं. तर मित्र हो, बघा, चित्र असू दे, अक्षर असू दे, वाक्य असू दे, सर्वांचं बेसिक जे आहे ते मूळ आकार. ते आकार काढलं की खूप छान, बघा किती छान वाक्य झालेलं आहे एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर करून. दुसऱ्या वाक्याचा सराव करूया. Good handwriting it is not God gift. सुंदर हस्ताक्षर ही दैवी देणगी नसून ती एक प्रयत्नसाध्य कला आहे. मग जेव्हा तुम्ही लिहिता, एक हाताने लिहा, दोन्ही हाताने लिहा, तुमच्याकडे टेक्निक असतील, तुमच्याकडे आत्मविश्वास असेल, एकाग्रता असेल, तर मात्र तुम्ही त्या स्पीडमध्ये तितकं छान अक्षर व्यवस्थितरित्या एक हाताने किंबहुना दोन्ही हाताने तसंच काढू शकताय आत्मविश्वास आणि एकाग्रतेच्या सहाय्याने. Good handwriting is not God gift, is a cultivated art. सुंदर हस्ताक्षर ही प्रयत्नसाध्य कला आहे. एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर वापरतोय टेक्निक्स, सरळ रेषेत हात, बघा स्थिर असणारी नजर, कॉन्सन्ट्रेशन आणि कॉन्फिडन्स ह्या दोन गोष्टी याच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्याचा उपयोग तुम्हाला माइंड सेटअप होण्यासाठी होणार आहे. शिक्षण क्षेत्रात जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसणार आहात तेव्हाही त्याचा उपयोग होणार आहे. बघा, good handwriting is a cultivated art. नंतर काढूया आपण honesty is the best policy. बघा, प्रामाणिकपणा हा सगळ्यात चांगला गुण आहे. म्हणजे आपल्याला मागच्या वेळी शिकवलेला एच आर, ऑनेस्टी आणि रिस्पॉन्सिबिलिटी. एखादं काम प्रामाणिकपणे करायचं आहे, स्वीकारायचं आहे आणि स्वीकारलेलं काम जबाबदारीने पूर्ण करायचं आहे. ऑनेस्टी आणि रिस्पॉन्सिबिलिटी ह्या तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. Honesty is the best policy हे वाक्य दोन्ही हाताने लिहिले. जर जागा पुरत नसेल तर खालच्या ओळीत लिहिलं तरीही चालणार आहे.
Same stroke, same speed, same writing. फक्त सराव करतोय वाक्यांचा. तर शेवटचं घेऊया, practice make man's perfect. कुठल्याही गोष्टीचा सरावाशिवाय अशक्य आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये मास्टरी मिळवायची असेल तर त्याचा सराव असणं खूप गरजेचं आहे. Practice makes man perfect. क्षेत्र कुठलंही असू दे, सरावाने तुम्ही त्यामध्ये पारंगत होणार आहात. अक्षरलेखन असू दे, खेळ असू दे, साहित्य, कला, कुठलीही कला असू दे, त्याच्यामध्ये सातत्यपूर्ण सराव हा महत्त्वाचा आहे बघा. जेव्हा आपण दोन्ही हातांचा सराव करतो, एकाग्रतेने स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंटवर फोकस करतो, त्यावेळेला तुम्हाला अक्षरं, त्याच्यानंतर ते शब्द, त्याच्यानंतर वाक्य पाहूया. धन्यवाद.